शिवाजी दौलत पाटील, आमच्या समवेत आलेले दिलीप बाबुराव पाटील मारवड, मधुआबा आणि सर्व शेतकरी. आम्ही अमळनेर तालुक्यामध्ये काल परवा पूर्णपणे दौरा केला शेतकरी संघटनेच्या माध्यमातून. तर अमळनेर तालुक्यामध्ये संपूर्णपणे ओला दुष्काळाची परिस्थिती झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नालाच पूर्ण पडून गेला आहे, म्हणजे नालाचा पूर शेतांमधून वाहतोय आणि गुडघा इतकं पाणी शेतांमध्ये आहे. आणि जो काही पातोंडा, सोनखेडी, निमझरी, दैवत, रुंदाटी, मडगावन, गंगापुरी, खापरखेडा, जळोद परिसर पासून आंबडगाव, पातोंडा तर पूर्णपणे अमळनेर तालुक्यामध्ये ओला दुष्काळाची परिस्थिती आहे. मागच्या वर्षी दुष्काळ पडलेला होता आणि दुष्काळ होता म्हणून विमा मंजूर झाला होता, कमी अधिक प्रमाणामध्ये मिळालेला आहे. आणि दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा अमळनेर तालुका दुष्काळ जाहीर झाला नाही. शेजारच्या तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर झाला, हेक्टरी ती अठरा अठरा हजार रुपये मिळाले, तीन हेक्टर पर्यंत पैसे मिळाले शेतकऱ्यांना, पन्नास हजार कोणाच्या घरी एक लाख असे दुष्काळाचे अनुदान मिळालं. परंतु अमळनेर तालुका हा दुष्काळ असताना सुद्धा आपल्या अमळनेरचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री यांच्या निष्काळजीपणामुळे दुष्काळ जाहीर झाला नाही आणि दुष्काळाचं दीडशे ते दोनशे कोटी रुपयाचं अमळनेर तालुक्याचं नुकसान झालेलं आहे. आणि दोन वर्षापूर्वीचे अतिवृष्टीचे चोपन्न कोटी रुपये त्यांच्या मदत पुनर्वसन खात्यामध्ये पडले, तिथं सुद्धा पैसा अजून चोपन्न कोटी अतिवृष्टीचा दोन वर्षापूर्वीचा मिळालेला नाही. हे फक्त आमदारांचे निष्काळजीपणा आणि शेतकऱ्यांकडे, या तालुक्यातल्या गरिबांकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि एवढा दुष्काळाची परिस्थिती सुद्धा सांभाळून शेतकऱ्यांनी उधार उसनवार पैसा गोळा करून आपल्या शेतकरी शेतीच्या बागा फुलवल्या यावर्षी. परंतु वरुण राजाने प्रचंड पाऊस पडला सात जून पासून तर आज सव्वीस ऑगस्ट येऊन गेला, पावसाचा खंड नाही, एक सारखा पाऊस दो दो पडतोय आणि शेतांमध्ये पाणी पूर्ण भरलेलं आहे. कपाशी पासून, मका पासून, उडीद मूग पासून सर्व पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. हा तालुका ओला दुष्काळ जाहीर जाहीर व्हायलाच पाहिजे आणि ओला दुष्काळाच्या माध्यमातून शेत शेतकऱ्यांना आधार मिळाला पाहिजे. पीक विमा कंपन्यांनी सुद्धा गांभीर्याने दखल घ्यावी. ऑनलाईन तक्रार करतायत शेतकरी बांधव, त्यासाठी मी आम्ही तहसीलदार साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांना मी सांगितलं की तुम्ही प्रत्यक्ष त्या खेळांवर जा आणि जो काही ओला दुष्काळ सारखी परिस्थिती तुम्ही पहा, आखो देखा हाल पहा. मंत्री झाले मालामाल आणि शेतकरी झाले बेहाल, अशी परिस्थिती अमळनेरच्या गरीब शेतकऱ्यांची झाली आहे मित्रांनो.
आणि हा संघर्ष जोपर्यंत ओला दुष्काळ जाहीर होत नाही, शेतकऱ्यांचा दुष्काळी अनुदान दोनशे कोटी तालुक्याला मिळत नाही, चोपन्न कोटी अतिवृष्टीचे दोन वर्षापूर्वीचे अनुदान मिळत नाही, शेतकऱ्यांना भरघोस पीक विमा रक्कम मिळत नाही, तोपर्यंत या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा लढा चालू राहील. मी अजून आवेशाने सांगतो की तहसीलदार साहेब जागे व्हा आणि संपूर्ण तालुकाचा ओला दुष्काळासाठी दौरा करा आणि नाहीतर मग आम्ही कलेक्टर कचेरीवर धडक देणार आहोत. आता एवढंच या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. धन्यवाद. चला,
अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय?
नाही अधिकाऱ्यांचं
खाली डोकं हा, नाही
नाही, अधिकारी अधिकारी
अधि अधिकाऱ्यांचं अधिकारी करताय.
नाही का?
नाही, अधिकारी
आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
अधिकारी आपलं काम करणार आहे.